डॉल्बी मुक्त सोलापूर करण्यासाठी सजग सोलापूरकरच्या वतीनं आज मानवी साखळी अभियान आयोजित करण्यात आलेले आहे. हुतात्मा चौकापासून ते चार पुतळा हुतात्मापासून सात रस्तापर्यंत यापर्यंत मानवी साखळीचं आयोजन करण्यात आलेले आहे. सध्या आपण चार हुतात्मा चौकात आपण उभा आहोत. या ठिकाणी सेवा सदन प्रशालेचे अनेक विद्यार्थी डॉल्बी मुक्त सोलापूर करण्यासाठी मानवी साखळीमध्ये उत्स्फूर्तपणे पावसातही हजेरी लावून डॉल्बी मुक्त सोलापूर करण्यासाठी जाहीर पाठिंबा दिलेला आहे.
सोलापूर डॉल्बी मुक्त झालीच पाहिजे यासाठी सोलापुरातील सर्व सामाजिक संघटनेचे पदाधिकारी यांनी एकत्र येऊन सोलापूर डॉल्बी मुक्त करण्याचा निर्धार केला आणि विविध प्रकारचे आंदोलन करण्याचा एकमताने निर्णय घेऊन सजग सोलापूरकर समितीस नाव देण्यात आले. या समितीचे अध्यक्ष सोलापुरातील चार हुतात्मे यांना अध्यक्ष करण्याचा एकमताने निर्णय घेण्यात आला. या आंदोलनाच्या पहिल्या टप्प्याची सुरुवात सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिर येथून 1 लाख सह्यांच्या मोहिमेस शुभारंभ करून करण्यात आली. या सह्यांच्या मोहिमेमध्ये सोलापूरकरांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवून डॉल्बी मुक्त सोलापूर झालेच पाहिजे यासाठी सही करून पाठिंबा दर्शवला. दुसऱ्या टप्प्यामध्ये 28 ऑगस्ट रोजी सोलापुरातील सर्व प्रमुख शाळांचे विद्यार्थी एकत्र येऊन मानवी साखळी करण्यात आली. हे सर्व विद्यार्थी एकच घोषणा देत होते, डॉल्बी मुक्त सोलापूर झालेच पाहिजे. या घोषणेने संपूर्ण परिसर दणाणून गेला. या मानवी साखळीमध्ये सेवा सदन प्रशाला, ज्ञान प्रबोधिनी प्रशाला, हरिभाई प्रशाला, सिद्धेश्वर प्रशाला, Rogers English medium school, Hindustani school, Sangameshwar महाविद्यालय, लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महाविद्यालय, संगमेश्वर पब्लिक स्कूल, सुयश विद्यालय, मंगळवेढेकर इन्स्टिट्यूट, दी मेरी बी हार्डिंग आदी शाळांमधील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. डॉल्बी मुक्त सोलापूर झाले पाहिजे यासाठी मानवी साखळी यशस्वी करण्यासाठी महेश धाराशिवकर, पुरुषोत्तम कारकल, निरंजन बोतुल, ॲडव्होकेट अभिजित देवधर, विजय चोल्ले, सनी पाटील, प्रमोद चिंचुरे आदींनी परिश्रम घेतले. आंदोलनामध्ये अविनाश महागावकर, शहाजी पवार, प्रशांत बडवे आदी मान्यवर उपस्थित होते.